वा, बघ आलाय दांड्या, दोन दोन दांड्या कडक मध्ये.
झांगाट झांगाट एक आली.
झंगाट आला झंगाट, झंगाट आला झंगाट. बघ कसलाच आहे झंगाट. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आम्ही चाललोय होडीतून चिंबोऱ्या पकडायला. तर Crablover aakash या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मी स्वागत करतो.
तुला दादा
आपण असं गाडा टाकलेला आहे बघा. तर आज आपल्याकडे कळी मामा नाही आहे,
मग
तर आज आकाशच <laughs> कोली मामा झोपला आपला.
माझा आपला भाडा याला.
बघा इथे पण एक गाडा टाकलेला आहे. तर आता गाड्या टाकायची सुरुवात करतोय आकाश. आपण पहाटेच्या सुंदर अशा लोकेशनमध्ये निघालोय.
मुंड्यांचा घास आहे ना, एक लाल लाल होतो, लाल है ना.
कोंबडीच्या मुंड्या लावल्यात घासामध्ये.
त्या कपडा टाकतोस काय कुठं टाकतोस? ही साईड तुझ्या साईड
मजेशीर असा आपण याचा प्रवास करतोय
ही मेर घेऊ काय?
ही मेर घे, कारण पाणी इकडे होईल सध्या.
ही घेते की
एकदम कडकमध्ये.
टाका कोपऱ्यात जा बरोबर
तर आता आकाश सुरुवात करल गाड्या टाकायला.
चल घे पुढे.
पाणी भरपूर भरणार आहे.
जा मध्ये टाकलास.
हा बघ एक नजारा इकडे पाठीमागे. जाताना घेऊ आपण तिकडे. हे आमचे होडी चालक भूषण सालावकर. गाडा त्यातला चिंबोरा लाल लाल भडक दांड्या मीडियम साईजचा. वा काय येते गाड्यात. आला आलाय दांड्या आलाय, आला आला दांड्या नाही कुर्ली आहे.
गेली गेली चिंबरी.
हा
चिंबरचा कलर बघ,
सफेद सफेद नुसता. हा सुरुवात चांगली झालेली आहे.
खडपी आहे.
खडपी आले, खडपी सोडायचं आहे काय नाही ना. घे खडपी कुर्ली आली बघा, असं दिसते खडपी.
हा 1 किलोचा पाहिजे आपल्याला.
हो का, असं जवळ दाखवलं तर 1 किलोच वाटतं.
टाकतोस.
वा थोडा जड वाटला आणि मस्त आलेला आहे मीडियम साईजचं. नेरेला टाकलेला गाडा आणि याच्यात आलेला आहे चिंबोरे तर येतच आहे.
साईज.
साईज जरा हे आहे. वा मीडियम साईजचा आलेला आहे एक पुन्हा दांड्या मारी चालू आहे त्याला का आता गेला. वा बघ आलाय दांड्या, दोन दोन दांड्या कडक मध्ये.
झांगाट झांगाट एक आली.
झंगाट आला झंगाट, झंगाट आला झंगाट. बघ कसलाच आहे झंगाट.
काढला झंगाट आकाशनी. तर आपला चौथा मेंबर आलेला आहे झोपेतून उठून, कोली मामा. आता कोली मामाच्या पदस्पर्शाने किती चिंबोऱ्या भेटतात ते आपण बघूया. कोली मामा उतरलेला आहे. तर आता कोली मामा आपल्याला जॉईन झालेला आहे, आपल्या चॅनलचा फेवरेट माणूस.
इथून रस्ता चला.
Crablover aakashचा आंघोळ करून आलाय तो आणि नव्याने आम्ही गाडी टाकतोय आता.
जाईल गाडी.
चिंबोर पाला
ते दोन टाकले एवढे आल्यावर.
झालं दांडा
आता येतच चिंबोर.
जबरदस्त असं काढलेलं आहे. वा
टाक चल.
दिसताना वा काढले हो, काला काला बघ, नुसता काला काला काढलाय. वाट लावणार आहे.
चली चली ए
कुर्ली आले. पडला पडला पडला, काढला काढला दांडा काढला बघ कसला, बघ बघ कसलं कुर्ली काढले खडपी. अरे
कुठं आता त्या गाडीत आता येतात आता
कडक कुर्ली काढलं, कडक एकदम बघ कसलीच आहे. काढला काढला कलीन काढला बघ, कामच काढला बघ.
भूत घे पहिला.
छोटी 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 आमच्या चावशील रे तो बाव काढशील मला चांगला. मॅच पण आहे रे, बघायला नाही भेटतच.
हॅलो.
आलं काढला काढला, मीडियम साईजचा दांडा काढला. कुर्ली आहे कुर्ली. शंख पण काढला गे,
तुमका पाहिला टाकला.
शंख पाहायला टाकलं त्याने.
यार गेला म्हणून मला काय माहिती.
हॅलो तुझा. हे इकडं होय.
वाह कुर्ली काढलं, कुर्ली काढला काढला, काम काढलं, काम काढलंय कलीन या बघ, छोटासा काम काढलंय बघ. हे टाकायला होती उघडीच, मारला चवडा बघ.
आणले.
काढलं काढलं बघ कसलंच.
हॅलो.
आ कडक, दोन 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 काढलाय काम, दोन दोन काढल्या, दोन दोन.
दोन.
वा दोन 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 दोन, काढात पण दोन दोन आले. कलीच पनवती ठरते, बाकी काय नाही.
निखिल पाटील कोण?
हा
निखिल पाटील कोण आहे?
आला नाही ना?
उलटी व्हायची होडी आमची.
चालेल. आला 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 आला.
आलाय. चला आता सर्वांना आम्ही बाय करतो. आकाश सांग किती चिंबोऱ्या भेटल्या त्या.
आज जास्त काय नाही, कमी आहे.
आज आम्हाला पनवती ठरला आमचा कली मामा.
आपला कली मामा.
दिसत नाही तर
आंघोळ नव्हता करून आला बघा, आता आंघोळ केली त्यांनी.
आता त्याने आंघोळ केलं.
आता पुढे भेटतील का बघूया, पण आता आम्ही बाय करतोय तुम्हाला. आता आम्ही चाललो. एक शेवटचा गाळा दाखवतो तुम्हाला. कली मामाने पनवती लावले आज, काय समजत नाही. बोट बीट पाडली आमची पाण्यात, काय नाही आज. चला बाय बाय करा सर्वांनी.